ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 7 व वचन 26 आणि 27मध्ये आम्ही असे वाचतो, तसेच जो कोणी ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागत नाही तो कोणी एका मूर्ख मनुष्यासारखा ठरेल. त्याने आपले घर वाळूवर बांधिले. मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला व त्या घराला लागला, तेव्हा ते पडले, अगदी कोसळून पडले. प्रभू येशू ख्रिस्ताचे बोलणे ऐकून जे लोक प्रतिक्रिया देतात ते दोन गटामध्ये विभाजित होतात. ऐकून त्याप्रमाणे चालणारे ते सुज्ञ असतात आणि आपले जीवनरूपी घर त्या खडकावर बांधतात जो स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. दुसरे जे ऐकून त्यावर चालत नाहीत ते त्या मूर्खासमान आहेत ज्यांनी आपले जीवनरूपी घर त्या वाळूवर बांधले आहे ज्याचा कोणताही पाया नाही. दोन्ही घरावर जेव्हा पाऊस पडला, पूर आला, वाराही लागला तेव्हा पहिले घर स्थिर राहते, परंतु दुसरे घर नाश होऊन जाते. अर्थात जो व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो आपल्या कौटुंबिक अडचणीमध्ये, नैतिक अडचणी व गुणात्मक अडचणीमध्ये प्रभूचे मार्गदर्शन आणि संरक्षण पावतो, परंतु दुसरा आपल्याच पापाच्या कारणाने नाश पावतो. वधस्तंभावरील अर्पण झालेला व मेलेल्यातून जिवंत उठलेला प्रभू येशू ख्रिस्त यावर आपण पण जीवनासाठी विश्वास ठेवावा. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.